अनंत कोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज सद्गुरू परमपूज्य मोरेदादा श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार मुजरा. आज बोलण्याचं प्रयोजन आपणा सर्वांना माहीतच आहे की मागच्या दोन व्हिडिओमध्ये जेही काही गोष्टी मी तुमच्यासमोर मांडल्या त्याला तुम्ही सर्व स्वामी भक्तांनी जो पाठिंबा आम्ही जे अभियान अभियान सुरू केलेलं आहे त्याला दर्शवला, त्यासाठी तुमचा मनपूर्वक आभार. असाच पाठिंबा तुम्ही याही पुढे आम्हाला दर्शवा, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त शेअर करा. हा लढा फक्त एका मार्गासाठी नाही, तर हा लढा धर्मासाठी, सत्यासाठी आहे. खरं तर धर्माची व्याख्या आत्ताच्या युगात तरी बदलली आहे. एकाधिक लोकांचा समूह असेल त्याला लोक धर्म समजतात. खरं तर धर्माचे चार पिलर सतयुगात होते, त्रेतायुगात तीन, द्वापारात दोन, आता फक्त एक पिलर आले जो राहिला आहे धर्माचा, तो म्हणजे सत्य. तर धर्म म्हणजे सत्य, मग सत्याचं रक्षण म्हणजेच धर्माचं रक्षण या पृथ्वीतलावर कोणी केलं, कोण करत आहेत? हजारो वर्षाच्या परकीय आक्रमणं भारतावर झाली, भारतीयांवर परकीयांचं राज्य, त्यात आपली समाजव्यवस्था दुबळी होत गेली, समाजव्यवस्था दुबळी झाली, धर्माला लांछन लावण्याचं काम या परकीय सकरा सत्तांनी केलं. परकीय सत्तांच्या आक्रमणांमुळे भारताची संस्कृती रखडली गेली. भारतातील भारतीय संस्कृतीतील धर्मातील जी काही देवी देवतांची मंदिरे ती तोडली गेली. या सांस्कृतिक गोष्टींना, भारतीय लोकांच्या भावनांना, हिंदू लोकांच्या भावनांना जो काही तडा या हजार वर्षात या परकीय सत्तांनी लावला, पण त्यातूनही आज जर तुम्ही बघितलं, ज्याही ठिकाणी हे परकीय आक्रमणे गेले त्यांनी त्यांच्या धर्माचा त्या ठिकाणी प्रचार प्रसार केला. आज ती राष्ट्र पूर्णतः त्या त्या धर्माची झाली आहे. पण संपूर्ण जगात भारत एक असं राष्ट्र आहे हिंदू एक अशी संस्कृती आहे, असा धर्म आहे जो इतक्या परकीय आक्रमणानंतर सुद्धा त्याने आपली संस्कृती अबाधित ठेवली, आपला धर्म अबाधित ठेवला. मग त्यासाठी अनेक संत महात्मे योद्धे यांनी स्वतःची प्राणाची बाजी लावली, जागरूकता घडवली आणि आज आपण भारतीय संस्कृतीप्रमाणे वागू शकतोय, बोलू शकतोय, आपले सण उत्सव साजरे करू शकतोय. याला कारण जे कोणी असतील तर ते साधू संत योद्धे आहेत. परकीय सत्तांमध्ये संस्कृती पूर्ण लोप पावली होती, लोक रूढी परंपरा विसरले होते. या रूढी परंपरांना लोकांसमोर आणण्याचं काम साधू संतांनी केलं. वारकरी संप्रदाय साडेसातशे वर्षाची परंपरा या महाराष्ट्र राज्याला लाभली, या भारत देशाला लाभली. पण पुन्हा परत इंग्रजांचं राज्य. तर इतका मोठा कालखंड, हजार वर्ष भारत परकीय आक्रमणांच्या खाली होता. मग या धर्मरक्षणासाठी स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी अवतार घेऊन अनेक संत महात्मे घडवले, त्यांची गुरुपद घेऊन त्यांना कामाला लावलं. इतकं सर्व करत असताना स्वामी पूर्ण भ्रमंती करत होते. भ्रमंती करत करत स्वामी अक्कलकोटला आले. बावीस वर्ष अक्कलकोटला राहिल्यानंतर त्यांना वाटलं की मानवी देहाला मर्यादा आहेत, आता आपण आपलं कार्य मानवी देहात करणं योग्य ठरणार नाही. स्वामींनी मानवी देहाचा त्याग केला. स्वामी अदृश्य रूपाने आजही काम करत आहेत. अनेक संप्रदाय पंथ स्वामींच्या अधिष्ठानाखाली चालत आहेत. त्याच्यातलाच एक पंथ संप्रदाय म्हणजे दिंडोरी प्रणित सेवा मार्ग. आजतागायत जगात स्वामींच्या अधिष्ठानात चाललेला सर्वात मोठा पंथ जर कोणता असेल तर तो दिंडोरी प्रणित सेवा मार्ग. आणि या दिंडोरी प्रणित सेवा मार्गावर दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊलींवर लांछन लावण्याचं काम काही समाजघातक प्रवृत्तींनी केलं. मागच्या दोन व्हिडिओमध्ये याबद्दल आपण चर्चा केली आहे. पण याचं मागचं उत्तर की समा परमपूज्य गुरुमाऊलींना विरोध का, कशासाठी, याच्या मागचं प्रयोजन काय, यामागे कोण लोक आहेत. आम्ही व्हिडिओ बनवले कमेंटच्या माध्यमातून, चांगल्या कमेंट, वाईट कमेंट या सर्व आम्ही बघितल्या. महाराष्ट्राचा राजकारणाचा अभ्यास केला, सांप्रदायिकतेचा अभ्यास केला.
आणि एक सोल्युशन म्हणून आमच्यासमोर ज्या गोष्टी या ठिकाणी आल्या त्या तुमच्यासमोर मांडाव्या. एका संवेदन संवेदनशील प्रकरणाचं एका धार्मिक तेढ निर्माण व्हावी म्हणून कसा उपयोग केला गेला आहे, काही समाजसेविकांकडून केला गेला, काही संघटनांकडून केला गेला, हे आपण बघितलं. खरं तर ते संवेदनशील प्रकरण ज्यासोबत घडलेलं आहे त्याला तर न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही सर्व सेवेकरी त्यांच्या मागे आहोत. आम्ही कोणत्याही वाईट प्रवृत्तीला साथ देण्याचं काम करत नाही. पण कोणी व्यक्ती त्या ठिकाणी आला म्हणून तेथील सर्व लोक त्यामध्ये सामील आहेत असं होत नाही. परमपूज्य गुरुमाऊली त्यामध्ये सामील असं होत नाही. पण काही लोकांना तर्क लावायचे आहेत, काही लोकांना धार्मिकतेवर माती उडवायची आहे, याआधी त्यांनी केलेलं आहे. पण मग एवढा द्वेष परमपूज्य गुरुमाऊलींबद्दल का? याचं उत्तर मिळवायचं असेल त्रेतायुगात श्रीरामांवर, प्रभू श्रीरामांवर अयोध्येतील जनतेने जे काही लांछन लावलं त्यामुळे जनतेच्या मनाला कोल देऊन श्रीरामांनी सीतामाईचा त्याग केला. साक्षात सीतामाईला सुद्धा लोकांनी सोडलं नाही. द्वापरयुगात श्रीकृष्णाला या लोकांनी सोडलं नाही. जरासंध आणि शिशुपाल सारखे लोक त्यावेळेस होते. साक्षात देवाला सुद्धा या लोकांनी सोडलं नाही. याही युगात अशी लोक या ठिकाणी आहेत. चांगलं काय होते याशी त्यांना काही घेणं देणं नाही. जशी पूर्वी साधू संत काही यज्ञ करत असतील तेव्हा काही राक्षस यायचे आणि त्या ठिकाणी विघ्न निर्माण करायचे. अशा प्रकारे पृथ्वीवर लोककल्याणाचा महायज्ञ या दिंडोरी मार्गातर्फे सुरू असताना त्या ठिकाणी विघ्न आणण्याचं काम काही लोक करत आहेत. पण या विघ्न आणणाऱ्या लोकांना उत्तर देण्यासाठी सेवेकरी सदा तत्पर आहे. सेवेकरी कोणाला घाबरत नाही. सेवेकरी देश, धर्म, देव यासाठी काही करू शकतो. गुरूंच्या एका वाक्यासाठी काही करू शकतो. पण परमपूज्य गुरुमाऊलींनी देशकल्याणासाठी सेवेकऱ्याला मार्गदर्शन करून त्याच्यावर जे संस्कार घडवले त्यामुळे सेवेकरी हा सुसंस्कारित, शांतताप्रिय असा आहे.
पण जर धर्मावर, संप्रदायावर, साधू संतांवर काही ताशे रोवले जात असतील तर हा सेवेकरी त्या ठिकाणी शांत बसणार नाही. कारण एका हातात शस्त्र, दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन, जशी हिंदू धर्माची शिकवण आहे, आपण देवी देवतांची मूर्ती बघितली, त्याचा अर्थ बघितला तर काही हातात शस्त्र दिसतील, काही हातात ग्रंथसुद्धा दिसतील. त्यामुळे धर्मावर जेव्हाही काही संकट आलं असेल त्यावेळेस या देशातील लोकांनी हातात शस्त्र घेऊन आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन या संस्कृतीचं, देशाचं, धर्माचं रक्षण या ठिकाणी केलेलं आहे. आता जास्त विषयांतर न करता योग्य विषयावर येतो. सर्व सेवेकरींची भावना परमपूज्य गुरु माऊलींसोबत जोडली गेलेली आहे. त्याला काही लोक लांछन लावत आहेत, सेवेकरींची भावना दुखावली जात आहे. याला कारण आहे परमपूज्य गुरुमाऊलींनी या देशासाठी, या धर्मासाठी जे कार्य केलं ते या लोकांच्या आवाक्याबाहेर होतं. त्यांच्या आवाक्याबाहेर असलेलं कार्य एका सामान्य घरातून येणाऱ्या व्यक्तींनी कसं काय करून दाखवलं याबद्दल हे विचार करत त्यांचा विश्वास बसत नसे. मग यांनी स्वतःच्या मनात घृणा निर्माण करून मागच्या कित्येक वर्षापासून या सेवा मार्गावर ताशेरे ओढायला सुरुवात केली. परमपूज्य गुरुमाऊली यांनी प्रत्येक शहरागावात राष्ट्रीय सत्संग मेळावे घेऊन श्री स्वामी समर्थ महाराज गाव्या गावात पोहोचवले. स्वामी समर्थ महाराज समजून सांगितले आणि हे सांगत असताना असे काही त्या ठिकाणी सेवेकरी निर्माण केले, ते फक्त सेवा न करता ग्राम अभियानांतर्गत अठरा विभागांतर्गत लोकांचे दुःख दूर करतील त्यांना प्रशिक्षण दिले. अनेक तीर्थक्षेत्रांवर लाखोच्या संख्येने गुरुचरित्र पारायण करून घेतले. आजपासून मी तुम्हाला सांगतो, वीस वर्षापूर्वी माझ्या अनुभवाने तरी मी अक्कलकोटला गेलो असताना माझं दर्शन इतकं सोपं झालं. ज्या ठिकाणी स्वामींची प्राणशक्ती ज्या वटवृक्षामध्ये सामावली आहे, ज्या ठिकाणी ओम असा ध्वनी या त्या ठिकाणी येत असतो, तो ओम ध्वनी स्वतः मी माझ्या कानाने ऐकलेला आहे. पण आज त्या ठिकाणी जे काही कथडे बसवलेले त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येक भाविकाला जाता येत नाही.
आज अक्कलकोटची परिस्थिती बदलली आहे. आज अक्कलकोटला गर्दी मावत नाही, कारण स्वामी घराघरात पोचले, लोकांना समजले. इथून पस्तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी आज आपण बॉलिवूड इंडस्ट्रीचंच म्हटलं की धार्मिकता म्हणून त्यांना एक असा देव पाहिजे होता ज्यामुळे हिंदूसुद्धा मनात राग धरणार नाही, मुस्लिमसुद्धा धरणार नाहीत, कोणी धरणार नाहीत. मग त्यांना एक देव भेटला, ते शिर्डीचे साईबाबा. या व्हिडिओत साईबाबांवर कोणत्याही प्रकारचा आरोप आम्ही करणार नाही, हा संवेदनशील विषय आहे, पण एक माहिती पण म्हणून मी तुम्हाला सांगतोय. पण साईबाबांचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज होते हे लोकांना माहीत नव्हतं. परमपूज्य गुरुमाऊलींनी श्री स्वामी समर्थ महाराज गावागावात घराघरात पोचून श्री स्वामी चरित्र प्रत्येक सेवेकऱ्यापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोचून श्री स्वामींची माहिती आणि श्री स्वामी काय शक्ती आहेत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करून घराघरात पोचवली. स्वामी लोकांना समजले. प्रत्येक गावात केंद्र उभी झाली. केंद्रातून अनेक गोष्टींचं निर्मूलन होऊ लागलं, अनेक गोष्टींना त्या ठिकाणी आडा घातला गेला. मग त्यात व्यसनमुक्ती असेल, माता भगिनींच्या हातात श्री दुर्गा सप्तशतीसारखा ग्रंथ देऊन गुरुमाऊलींनी प्रत्येक माता भगिनीला दुर्गा स्वरूप बनवलं. ती श्री भगिनी दुर्गा स्वरूप झाली आणि तिने हातात झाडू घेऊन घराला संस्कार लावले, व्यसनाधीनता घरातील दूर केली, मांसाहाराला आडा घातला. आज कित्येक घर शाकाहारी झालेले आहेत. मार्गातील नव्वद टक्के घर शाकाहारी आहेत, व्यसनाधीनतेपासून दूर आहेत. पण ज्या लोकांना व्यसनाधीनतेची गोडी, ज्या लोकांना मांसाहार खाण्याची गोडी, ती लोक दिंडोरी प्रणित मार्गाबरोबर वाईट साईड बरगडणार. मग ह्या लोकांनी मार्गाला अप्रत्यक्षपणे विरोध करायला सुरुवात केली. ते आमच्या माता भगिनीला त्रास देऊ लागले, पण माता भगिनी दुर्गा स्वरूप असल्यामुळे या सर्व गोष्टी जुगारून केंद्रात येऊन सेवा करू लागली. अठरा विभागांमार्फत लोकसेवा करू लागली. याला सर्वस्वी जबाबदार परमपूज्य गुरुमाऊली. भारतीय संस्कृती, मराठी अस्मितेबद्दलच म्हटलं, लोकांना स्वतःच्या कुलदेवता माहीत नव्हत्या. छत्रपती शिवरायांनी छात्रधर्मसारखा ग्रंथ लिहिला, पण मागच्या साडेतीनशे वर्षात तो लुप्त झाला. परमपूज्य मोरेदादांनी तो ग्रंथ पुन्हा ह्या लोकांसमोर आणला. प्रत्येकाला आपली कुलदेवता माहीत झाली, कुळधर्म कसा करावा, कुळाचार कसा करावा हे शिकवलं.
कुडधर्म कुळाचार प्रत्येक घरात होऊ लागले. लोक स्वतः ते करू लागले. महिलांना आध्यात्मिकतेक अधिकार दिला. गावागावात ग्रामदेवतेचे महत्त्व समजून सांगितले. गावातले लोक ग्रामदेवतेचा सन्मान आता स्वतः करतात, त्यांना कोणाची गरज नाही. यामुळे एक विशिष्ट समूह त्या ठिकाणी नाराज झाला. एवढं मानवजातीच्या कल्याणाचं काम हा मार्ग करत आहे. त्याने सर्व लोकांना कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता त्यांना अध्यात्म करण्यासाठी मुभा दिली. आणि ही लोक काही लोक ही गोष्ट काही लोकांना रुचली नाही. ही लोक एकत्र झाली. अप्रत्यक्षपणे माऊलींना त्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला. काही समित्यांनी मार्गाच्या आध्यात्मिकतेवर, अध्यात्मातील सूक्ष्मतेवर भाष्य करायला सुरुवात केली. त्याला फोल ठरवण्यासाठी प्रयत्न केले गेले. पण हा विरोध झुगारून सेवेकरी गुरुमाऊलींच्या कार्याला दुजोरा देत पुढे जात गेला. प्रत्येक देवस्थानांवर लाखोच्या संख्येने गुरुचरित्र पारायण, प्रत्येक ज्योतिर्लिंगांवर अतिरुद्र, लघुरुद्र, रुद्राची सेवा लाखो सेवेकरांतर्फे झाली. ती देवस्थानं जागृत झाली, दत्तस्थानं जागृत झाली. नरसोबाची वाडी असेल, गाणगापूर असेल, कुरवपूर असेल, पिठापूर असेल, वीस पंचवीस वर्षापूर्वी सामान्य जनतेला ही देवस्थानं काय आहेत हे माहीत नव्हतं. पण आज प्रत्येक महाराष्ट्रातील सामान्य माणूस त्या ठिकाणी जातोय. आज कुरवपूरला, गाणगापूरला, पिठापूरला गर्दी मावत नाही, अक्कलकोटला गर्दी मावत नाही. तर ही सर्व कार्य या दिंडोरी सेवा मार्गाने केली. सामान्य जनतेपर्यंत दत्त महाराज समजून सांगितले, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज समजून सांगितले. श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ असेल, श्री गुरुचरित्र असेल, श्री स्वामीचरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, श्री मल्हारी सप्तशती असेल, श्रीमद भागवत असेल, श्री नवनाथ पारायण असतील, याची पारायण करायला महिलांना मुभा दिली. पुरुषांकडून जास्तीत जास्त संख्येने ते पारायण करून घेतले. एवढी मोठी ग्रंथसंपदा या मार्गाला लाभली ते गुरु परमपूज्य गुरुमाऊलींच्या मेहनतीमुळे.
आणि त्यामुळे एक विशिष्ट समूह दुखावला गेला. धार्मिकतेवर चालणारी बाजारं बंद झाली. ज्या लोकांनी स्वामींना फक्त मंदिरात बांधून ठेवलं होतं त्यांची मनं दुखू लागली. स्वामी साडेआठशे वर्षात कधी एका ठिकाणी थांबले नाही, मग अदृश्य झाल्यावर तरी ते एका ठिकाणी कसे थांबतील? मग स्वामींना कार्य करण्यासाठी स्वामींनी दिंडोरी सेवा मार्गाची निर्मिती केली. पिठले महाराजांना साक्षात्कार देऊन त्यांच्याकडनं तेजाची उपासना करून घेतली. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना त्यांचं गुरुपद दिलं. पिठले महाराजांनी सद्गुरू परमपूज्य मोरेदादांना शिष्या देऊन त्यांच्या करवी या मार्गाचं काम सुरू केलं. आज तगायत तो मार्ग या पृथ्वीतलावर प्रश्नोत्तरामार्फत लोकांची प्रश्न सोडवतो आहे, अडचणी दूर करतो आहे. पूर्वीच्या काळी कोणीतरी बंधू यायचे गावात, रात्री काहीतरी विपरीत करून जायचे, सकाळी लोक घाबरायचे आणि हे भोंदू अंधश्रद्धा पसरवून ग्रामदेवचा देवतेचा कोप म्हणून त्या गोष्टीला दुजोरा द्यायचे, लोकांकडून पैसे काढायचे. पण आज प्रत्येक गावातील सेवेकरीपर्यंत ग्रामदेवतेचा सन्मान कसा करायचा, ग्रामदेवता कोणकोणत्या आहेत, ह्या सर्व माहिती पोचली आणि हा सेवेकरी गावागावातील लोक हे कार्य ते स्वतः करतात. त्यामुळे भोंदूगिरीवर आळा बसला, धार्मिकतेच्या नावावर पैसे लुटणाऱ्यांवर आळा बसला. त्या ठिकाणी ही लोक दुखावली गेली. दिंडोरी सेवा मार्गाच्या आंतरिक गोष्टींचाही त्यात काही समावेश होत गेला. काही लोकांना मार्गाचे नियम आवडत नव्हते म्हणून ते मार्गापासून वेगळे झाले. काही लोकांची अधिकार भेटले नाही म्हणून त्यांची मनं दूषित झाली म्हणून ते वेगळे झाले. हे सर्व लोक एकत्र आले. अप्रत्यक्षपणे त्यांनी विरोध करायला सुरुवात केला, पण मार्गात आणि मार्गाचं काम इतकं श्रेष्ठ होतं. श्री स्वामी महाराज स्वतः प्रत्यक्ष हे काम करत होते म्हणून मार्गावर त्याचा काही परिणाम झाला नाही. झाला असेल तर तो स्वामी महाराजांनी झुगारून लावला आणि स्वामी महाराजांनी परमपूज्य गुरुमाऊली यांच्यातर्फे सर्व सेवेकऱ्यांतर्फे संपूर्ण पृथ्वीवर या मार्गा पसरवला आणि लोकांची दुःख दूर केली.
इतकं सर्व असून लोकांना एक गोष्ट हवी होती आणि ती या मॅटरच्या रूपाने तुम्हा सर्वांसमोर आली. त्यात दिंडोरी प्रणित मार्गाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला, परमपूज्य गुरुमाऊलींवर लांछन लावलं गेलं. पंच्याहत्तर वर्षात ज्या गोष्टी कधी घडल्या नाही आणि घडणार नाही, माऊलींचं वय आता काय आणि आता त्यांच्यावर हे आरोप केले गेले. मुळात या आरोपांमध्ये काही तथ्य नाही. कालच कोणीतरी त्या समाजसेविका बोलल्या की या एक गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती त्या ठिकाणी गेला आणि स्वतःचं भविष्य पाहायला गेला. मग आम्ही सेवेकरीनेच आम्हाला पहिले ते आमचं भविष्य बघायला काय झालं होतं, आम्ही सुद्धा आमचे भविष्य त्या ठिकाणी बघितले असते, मग आम्ही आमची परिस्थिती का सुधरवली नसती. मुळात असं काही स्वामी समर्थ मार्गात होत नाही, दिंडोरी प्रणित सेवा मार्गात होत नाही. कोणत्याही प्रकारचं भविष्य वगैरे या ठिकाणी पाहिलं जात नाही. अंधश्रद्धेला या ठिकाणी थारा देत नाही. हा मार्ग कर्मच्या सिद्धांतावर चालत असतो, सेवेवर चालत असतो. पण काही लोकांना फक्त विरोध करायचा आहे म्हणून ते मार्गाची माहिती न घेता, त्याबद्दल कोणत्याही प्रकारचा विचार न करता नुसता करायचा म्हणून विरोध करतात. आम्हाला कमेंटच्या माध्यमातून खूप काही विरोध झाला, पण हा विरोध आम्ही झुगारून लावू. आम्ही सेवेकरी आहोत, दिंडी प्रणित गुरुप्रणित सेवा मार्गाचे सेवेकरी आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज गावोगावी फिरून लोकांची दुःख दूर केली. मग श्री स्वामी समर्थ महाराज त्याच्या सेवेकऱ्यांना सुद्धा फक्त माझी सेवा मठात बसून करा असं तरी कसं सांगतील? श्री स्वामी समर्थ महाराजांना सेवेकरी कसा हवा? तर स्वतः त्यांच्यासारखा हवा, जो गावागणिक नाव गणिक जाऊन, गावागावात जाऊन, वाड्या वस्त्यांवर जाऊन लोकांमध्ये मार्गाची मार्गाचा प्रचार प्रसार करेल, त्यांचे प्रश्न सोडवेल. हे लोकांना समजत नाही, म्हणून कोणत्या तरी समाजसेविकेच्या नादाला लागून, कोणत्या तरी संघटनेच्या नादाला लागून हे लोक स्वतःला स्वामी भक्ताचा भक्त असलेले सांगतात आणि अशा धर्मविघातक आणि समाजविघातक प्रवृत्तीला सपोर्ट करतात. एक ती संघटना जिच्या श्री स्वामी समर्थांचा अपमान प्रत्यक्षपणे त्यांच्या कार्यक्रमात केला गेला, अशा संघटनेने परमपूज्य गुरुमाऊलींवर जे लांछन लावले, अशा लोकांना सुद्धा या लोकांनी सपोर्ट केला. मग कोणत्या तऱ्हेने हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहेत?
मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे, श्रद्धा आणि अंधश्रद्धातला इतकाच फरक मला कळतो. श्रद्धा म्हणजे जी मनापासून केलेली भावना असेल ती असते श्रद्धा. अंधश्रद्धा म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांचा विचार न करता त्यांच्यासोबत चुकीच्या गोष्टी करून त्यांना त्रास देऊन मिळवलेली शांती असेल त्याला अंधश्रद्धा म्हणतात. या मार्गात अनेक लोकांचे दुःख दूर झाले. हा मार्ग श्रद्धेचा आहे. यांच्या या मार्गाच्या ग्रंथसंपदेवर असेल, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रावर असेल, एकदा तुम्ही भेट द्या, ते ग्रंथ वाचा. या मार्गाने जे काम या पृथ्वीतलावर केलेलं आहे, भूत न भविष्यती ते काम कोणी करू शकेल, कारण स्वतः प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज या मार्गातर्फे काम करत आहेत. ही गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घेतली पाहिजे. समाजसेविका असतील, काही संघटना असतील, अशा ज्या वाईट प्रवृत्ती ज्या आपल्या संतांवर, साधूंवर, आपल्या मंदिरांवर येतात, त्यांचा आपण त्यांना आपण पाठिंबा दिला नाही पाहिजे. कुठेतरी आपण आपल्या धर्म संस्कृतीचा विचार केला पाहिजे. हे लोक तर्कावर बोलत आहेत, तर्क हा चुकीचा आहे हे मी जाहीरपणे सांगतोय. हे लोकांना एवढं समजत नाही ते काय बोलत आहेत, फक्त बोलायचं म्हणून बोलत आहेत. ह्या लोकांना धडा शिकवणार श्री स्वामी समर्थ महाराज. पण आम्ही सुद्धा याला लढा देणार आहोत, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहोत. आम्ही त्यांना घाबरणार नाही. आज या व्हिडिओमार्फत मार्गाची थोडीशी माहिती तुमच्यासमोर मांडली. जे लोक मार्गाच्या आध्यात्मिकतेवर प्रश्न उठवत होते त्यांच्यासमोर मार्गातर्फे काय काय कामं करण्यात आली याचा छोटासा आढावा या ठिकाणी तुम्हाला दिला. सर्वांनी ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मागच्या दोन व्हिडिओंना जास्तीत जास्त शेअर करा. सर्व स्वामी भक्तांनी, दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सेवेकऱ्यांनी या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आम्हाला पाठिंबा द्या. जे लोक या धर्मविघातक व समाजविघातक प्रवृत्ती त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ गेले पाहिजे, त्यांनासुद्धा समजलं पाहिजे की सेवेकरी हा विरोधसुद्धा करू शकतो आणि वेळ आल्यावर सेवेकरी तुमच्यासारख्या वाईट प्रवृत्तींना ठेचूसुद्धा शकतो. श्री स्वामी समर्थ.